दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मैं राखी सावंत हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान. मैं राखी सावंत हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान.
मी या राखी सावंतचा जाहीर निषेध करतो. या राखी सावंतने भारतामध्ये राहून प्रेक्षकांच्या जीवावरती नाव कमवलं, पैसा कमवला आणि आज ही बाई पाकिस्तानचा उदो उदो करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, संविधानामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः सुद्धा भारतीय. मला राखी सावंतने उत्तर द्यावं, तुम्ही प्रथमतः तर भारतीय आहात आणि अंतिमतः तुम्ही कोण आहात? मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना विनंती करतो की अशा व्यक्तीला भारतातून हाकललं पाहिजे.